मोहाचा क्षय हाच मोक्ष. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, मी आपणास आज एक कथा सांगणार आहे. आपणास माझी कथा आवडल्यास आपण कथेस लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. पिठिकापुरामध्ये अबन्ना नावाचा एक गारुडी राहत होता. तो साप पकडून त्याचे खेळ करून आपला उदरनिर्वाह करत असे. पुंगी वाजवून तो बापन्नार्यांकडे आला. श्रीपादांनी तेव्हा वेदमंत्र घोष थांबवायला सांगितले. अबन्नाला पोटभर जेवायला दिले. परत ते त्याला म्हणाले, अबन्ना, तुझ्या कटोऱ्यामध्ये पाणी भरून घेऊन तू इथून कुकुटेश्वराच्या देवळात जा. दत्तप्रभूंचा अवतार मनुष्यरूपाने पिठिकापुरात संचार करीत असताना त्यांची अकारण निंदा करणारे महापापी कुकुटेश्वराच्या मंदिरात आले आहेत. चित्रगुप्तांनी त्यांना पिशाच्च योनीत टाकण्याचे ठरविले आहे. पण मी आत्ताच चित्रगुप्तांशी बोललो, त्यांच्या पापांचा परिहार करण्याचे ते विचार करीत आहेत. भूमाता पण रागावली आहे. तू तेथे जाऊन भूमातेला माझे वचन ऐकून शांत राहण्यास सांग. श्रीपादांच्या दर्शनासाठी येऊ इच्छिणाऱ्यांवर या कटोऱ्यातले जल शिंपड. दवंडी पिटणाऱ्या चांभार सुब्बय्याकडे जा व त्याच्या घरचा दहीभात घेऊन त्याच्यासोबत तेथे जा व सर्वांना तो दहीभात प्रसाद म्हणून वाट. अबन्ना व सुबय्या दोघेही श्रीपादांनी जसे सांगितले तसे त्यांनी केले व दंडीस्वामी त्या सर्वांना घेऊन बापन्नार्यांकडे आले. श्रीपाद तेव्हा दंडीस्वामींना रागाने म्हणाले, का रे दंडीस्वामी, तू किती अहंकार बाळगतोस? तू ज्याची आराधना करतोस तोच दत्त श्रीपाद रूपाने इथे असताना त्याला न ओळखणारा तू महामूर्ख आहेस. तू जर असा तर तुझ्या शिष्यांना काय म्हणायचे?
पीठिकापुरामध्ये नवीन शिष्यगण जमवलास म्हणे. तू माझे काय करणार? समस्त सृष्टीचा चालक असलेल्या माझ्यासमोर तुझे अस्तित्व अस्तित्व ते काय रे? तुझे सामर्थ्य तरी किती? देवनिंदा केल्यामुळे तुला व तुझ्या आश्रित भक्तांना महापाप लागले आहे. तुम्हा सगळ्यांना पिशाच योनीत ठेवायचे असे चित्रगुप्ताने ठरविले आहे. पण तुमच्यावरील निर्व्याज कृपेमुळे मी त्याला तसे करण्यास मनाई केली आहे. तुम्हाला मानव जन्म मिळेल, पण हीन कुळामध्ये जन्मून तुम्हाला अपार कष्ट सहन करावे लागतील. त्या मानाने ती ही तुम्हाला कमी शिक्षा देत आहे. श्रीपाद श्री वल्लभ महाअग्नी स्वरूप आहेत. आगीशी खेळणे फार धोक्याचे आहे. माझी माया व मी अभिन्न आहे. तेव्हा आता तू मोक्षाचा विचार कर. मोहाचा क्षय हाच मोक्ष. जो कोणताही जीव सच्चिदानंद स्वरूप अनुभवू इच्छितो त्याला त्याची योग्यता असल्यास मी अनुग्रह देत असतो. माझ्या दृष्टीमध्ये निर्गुण निराकार, सगुण साकार, मोक्षबंधन यात काहीच फरक नाही. प्रत्येक क्षणात असंख्य लोक उत्पन्न होऊन सृष्टी, स्थिती व लय हे कार्य अखंडपणे चालू असते. जीवाच्या उन्नत स्थितीला व उन्नत आनंदाला काही सीमा नसते. मरणानंतर जे माझ्याजवळ येऊ इच्छितात ते नक्की माझ्याजवळ येतील. त्यांनी किती वर्ष त्या स्थितीत राहावे, मग त्यांना कुठल्या लोकात पाठवावे, हे सर्व माझ्याच इच्छेने ठरत असते. महायोग्यांनी आपली योगशक्ती लोककल्याणासाठीच वापरावी. लोक म्हणजे हा भूलोकच नव्हे, तर तुझ्यापेक्षा निम्न परिस्थितीत असणाऱ्या असहाय्य जीवांची मदत करणे हाच तुझा धर्म. मी धर्ममार्ग, कर्ममार्ग व योगमार्ग या साऱ्यांचा बोध देण्यासाठीच अवतरलो आहे. मूळ सत्य मीच आहे. सर्व धर्मांचे मूळ पण मीच आहे. सर्व कारणांचे मूळ कारण देखील मीच आहे. माझ्या विना ही सृष्टी नाही. मी आहे म्हणून तू आहेस आणि ही सृष्टी आहे. आता तू हिमालयामध्ये जा व निस्संग होऊन तप कर. आता हा शिष्य जंजाळ तू जवळ बाळगू नकोस. तुला मोक्ष मिळाला नाही, तुझा उद्धार झाला नाही तरी माझे व या सृष्टीचे काही बिघडणार नाही. सृष्टीक्रम जसा चालायचा तसा चालतो, हे जीवनातले रहस्य आहे. तुला साथ देणारे पिठापूरचे ब्राह्मण म्हणजे उंटाच्या लग्नात गाढवांचा संगीत जलसा आहे.
उंटाने गाढवाची वाहवा करावी व गाढवाने उंटाची वाहवा करावी. परस्परांनी एकमेकांची प्रशंसा केली तरी सत्य वेगळे असतेच ना? असा श्रीपाद स्वामींनी दंडी स्वामींना उपदेश करून त्यांना चांगलीच समज दिली. तात्पर्य, स्वामी भक्तांनो, केवळ संघ संगत संत संगतीतच समाधान अलगदपणे उमलून येते. माणसाला खराखुरा आनंद संत सहवासातच मिळतो. जो साधक भगवंताचा निखळ धावा व प्रेम करतो त्या साधकाचा परमेश्वर स्वीकार करतो, त्याला हृदयाशी घेतो. सतत नामस्मरण, सत्संग, सेवा, प्राणीमात्रांवर दया केल्यास आयुष्याकडे व प्रत्येक घटनेकडे अलिप्त होऊन पाहणे त्याला भगवंताचे दर्शन निश्चिंतपणे होते. दंडी स्वामींना गर्व झाला होता तो श्रीपादांनी एका क्षणात उतरवला. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा कशी वाटली? लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जरूर सांगा. श्रोते हो, माझ्या कथा ऐकल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो.